चॅनलला लाईक सबस्क्राईब केले नसेल तर नक्कीच चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर करण्यास विसरू नका.
जुन्या काळात एक म्हण होती, गरज सरो वैद्य मरो. ही म्हण तंतोतंत जर आज कोणाच्यावर लागत असेल तर ती लागते अडसूळ पिता पुत्रावर. अर्थातच मी गणेश साखरे. आजचा विषय आहे शिवसेना अमरावतीमधली लयास का गेली. एक संघ शिवसेना असताना अडसूळ पिता पुत्राची अमरावती जिल्ह्यात एंट्री झाली आणि त्यांनी जुने जे जाणकार लोक होते त्याच्यातमध्ये सुधीर सूर्यवंशी, प्रदीप बाजळ, देशमुख, प्रीती संजय बंड, डहाके अशा लोकांना त्यांनी डावलून नवीन पिढी उभारून अशी नवीन लोकांना त्यांनी या जुन्या लोकांच्या छात्रावर बसण्याचे प्रयत्न केले. पण ते स्वाभिमानी लोक होते शिवसेनेचे, ते अडसूळच्या पथ्याखाली गेले नाहीत आणि ते थोडेसे डावलले गेले. अडसूळ एवढ्यावरच थांबले नाहीत, तर अडसूळ कंपनीने दर्यापुरात गज्जू पाटील वाकोळे स्वतःच्या मुलासाठी निवडून आणण्यासाठी त्यांनी प्रयत्न केले. नंतर त्यांना आपल्या डोक्याच्या वरते गजू पाटील ही स्वाभिमानी आहेत, अलता फलताल ते अटप झाले नाहीत, त्यांना बाजूला करून जेव्हा त्यांनी त्यांचे पुतळे जाळले तेव्हा त्यांच्याही ते ॲट्रॉसिटी ॲक्ट लावायला भिले नाहीत. पराग गुर्दे याला सुद्धा त्यांनी नवनीत राणाच्या ऑफिसवर जो पराग गुर्देने जे ऑफिस फोडलं त्याची ॲट्रॉसिटी ॲक्ट पराग गुर्देवर अजूनही तयार आहे. म्हणजे राजकारणात फक्त वापरून घेण्याची स्थिती त्यांनी ठेवली. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे जेव्हा शिवसेना फुटल्या, दुभंगल्या, एकाच्या दोन शिवसेना झाल्या, उद्धव साहेबांची वेगळी, शिंदे साहेबांची वेगळी, त्यावेळेस त्यांच्या मागे परतीच्या काळात कोणी जायला तयार नव्हतं. अशा वेळेस शिवसेनेचा खमक्या तालुका प्रमुख, ज्याला अडसूळनीच तालुका प्रमुख केलं होतं, जेव्हा सुनील पाटलाची तिकीट अकरा तिकीट त्यांच्याकडून जिल्हा परिषद पंचायत समितीच्या करून सुनील पाटील डिके यांची तिकीट कापली, म्हणजे त्यांनी सुनील पाटील डिके यांचा विचार केला नाही. समजा जर सुनील पाटील अपक्ष म्हणून त्यावेळेस जर निवडून आले नसते तर आज सुनील पाटील डिके यांचं राजकारण खलास झालं असतं. त्यांनी गोपाल पाटील अरबट यांना तालुका प्रमुख दिलं. गोपाल पाटील अरबट हा एक दमदार नव नेता होता. समाजकार्यात पुढे अस्सी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण हे ब्रीद वाक्य घेऊन गोपाल अरबट अडल्या नडलेल्याच्या रात्रीचे ऍक्सिडेंट फॅक्सिडेंट होणाऱ्याच्या सर्वत्र कामात पडला. पण आज परिस्थिती गोपाल अरबटची त्यांनी काय केली? गोपाल हा डोक्याच्या वरती जातोय, कारण की गोपालला एक सवय आहे, का वन मॅन शो, सर्व काही होईल ते त्यांच्या अधिपत्याखालीच राहावं. तो एखाद्याचा आधार घेऊन चालतोय पण समोरच्याला पायदळी तुडूनच तो राजकारणात वरते जातोय. आणि ती राजकारणाची स्थिती आहेच. जे शिंदे साहेबांनी केलं तो राजकारणात गुण असावा लागतो. पण गोपाल अरबट मागेही स्वाभिमानी लोक जे होते ते आज राहिले नाहीत. त्याच्यामागे जो राहिलेला वर्ग आहे तो त्याचा वर्ग मतात परिवर्तन करू शकत नाही. तीच परिस्थिती सुनील डिकेची सुद्धा. सुनील डिके जरी जिल्हा प्रमुख झाले असतील पण जिल्हा परिषदमध्ये निवडून आल्यानंतर सुनील पाटील हे सुद्धा हवेतच होते. अशा वेळेस सुनील पाटील म्हणा का गोपाल पाटील म्हणा यांच्या मागे मतदार आहे का? तो मर्यादित लोक त्यांच्या मागे आहेत आणि गजू पाटील हे फक्त वर्तुळातच फिरतात. तिघांनाही खस्ता खाल्लेल्या आहेत, तिघांनाही अडसूळ काय चीज आहे हे माहित आहे, पण त्या सर्वांच्या मजबुरी आहेत की त्यांना तिथे राहावं लागतंय. आज गोपाल अरबटला अमरावती जिल्ह्याचं समन्वयक पद दिलं, पण तकलादू पडता येते, अधिकार नाही आहेत. शिवसेनेत जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख आणि संपर्क प्रमुख यालाच महत्व आहे. म्हणजे गोपाल अरबटच्या पार्श्वभागावर अडसूळने लात मारली का याचा विषय येतो. होय, गोपाल अरबट हा फक्त त्यांनी नामदारी करून ठेवलेला आहे. मग ही परिस्थिती या शिवसेनेत, या शिवसेनेतली परिस्थिती काय आहे? या शिवसेनेत तर परिस्थिती एवढी बिकट आहे, कमीत कमी या कमीत कमी शिंदे साहेबांच्या शिवसेनेत माजी मंत्री जगदीश गुप्ता आहेत, प्रीतीताई बंड आहेत, आता गजानन पाटील गेले, देशमुख आहेत, गोपाल अरबट आहेत, असे दिग्गज लोक या शिवसेनेत आले. पण या शिवसेनेतली परिस्थिती जर पाहिली तर इथं दोनच नेते शिल्लक राहिले, एक म्हणजे सुधीर सूर्यवंशी आणि दुसरे म्हणजे पराग गुडदे. यामध्येही फाटाफूट आहे. दर्यापुरातली परिस्थिती जर पाहिली तर एका इकडे ग्रुप आहे सुधीर सूर्यवंशीचा, दुसरीकडे ग्रुप आहे पराग गुडदेचा. पराग गुडदेचा माणूस आहे प्रमोद धनोकर आणि सुधीर सूर्यवंशीचा माणूस आहे अंकुश कावटकर. दोघांची एकामेकाच्या बॅनरवर अजिबात फोटो राहत नाहीत. यापेक्षा भयानक परिस्थिती महिला आघाडीची आहे. एक महिला पार्टीताई आहे तिवशेची आणि दुसऱ्या महिला आघाडी अवघड आहेत दर्यापूरची आहे. परिस्थिती अशी निर्माण, दोन्हीही आंदोलन करताना दर्यापुरातच करतात. मग तिवसा मतदारसंघ याला महिला आघाडी आहे का, हे प्रश्नचिन्ह निर्माण करतात. शिवसेनेत राहिलेले लोक आहेत, ग्रामपंचायत पुरते काही लोक मर्यादित आहेत, ज्यांच्याजवळ दहा दहा पंधरा पंधरा वर्ष ग्रामपंचायत आहेत. काही लोकांची ग्रामपंचायतच्या त्यांच्या वार्डात सुद्धा निवडण्याची लायकी नाही, त्यांना पद्धती भेटल्या गेले. त्यानंतर दर्यापुरातला शहर प्रमुख आहे तो शिवसेनेचा आहे का कोणाचा हे समजून नाही राहिलं.
संघटक म्हणा का काय म्हणा, फक्त नावापुरते आहेत. अमरा अमरावती जिल्ह्यातला एकमेव आमदार म्हणजे लवटे भाऊ. लवटे भाऊ येतात तेव्हा दहा लोक मधमाशीच्या पोळ्यावर जशा मधमाशा चिपकतात तसे ते येतात. मर्यादित लोक राहते की ज्यांची काही लोकांची ग्रामपंचायतमध्ये अतिसत्ता आहे, काही लोकांची ग्रामपंचायतमध्येही काही नाही. असे लोक फक्त फोटो पुरते, बॅनर पुरते, त्यानंतर नेतृत्वापुरते मर्यादित आहेत. कधी कधी तर हसा येतोय, आमदार आल्यानंतर त्यांच्या मागे जे लोक उभे राहतात ते फोटोसाठी फोटो टाकतात, व्हिडिओ टाकतात, त्याच्यामध्ये धादान दिसतात की हे एकामेकाला डावलून एकामेकाच्या समोर जाण्याचे प्रयत्न करतात. म्हणजे ही परिस्थिती उद्धव साहेबांच्या सेनेत आहे. उद्धव साहेबांच्या सेनेजवळ मतदार आहे, नेते नाही. इकडे शिंदे साहेबांच्या सेनेजवळ नेते आहेत तर मतदार नाही. मी जे म्हण म्हटले की गरज सरो वैद्य मरो, अशी परिस्थिती या सेनेत झालेली आहे. आणि अडसूळ आणि राणा हे जेव्हा मुंबईच्या घरी राणा कंपनी अडसूळच्या घरी गेली तेव्हा त्यावरून एक लक्षात येतंय की अडसूळला मतदारसंघ नसल्यामुळे त्याला याच जिल्ह्यातून कुठेतरी आमदार व्हायचं आहे. कारण त्यांच्या विरोधात जेव्हा दर्यापुरात सीट उभी केली, हा डिपॉझिट जप्त झाला लाईन अडसूळचं, अभिजितचं, आणि ते निवडून पासष्ट का सहासष्ट मतं हजार मतं स्वाभिमानी पक्षाच्या याला पडले. त्यानंतर नवनीत राणाला निवडून यायचा खासदारकीसाठी म्हणून त्यांना शिवसेनेचा आधार पाहिजे. अशी परिस्थिती या अमरावती जिल्ह्यातली तयार झालेली आहे. पण येणाऱ्या काळात जय भवानी जय शिवराय, भगवी शापी, हम गर्व से कहो हिंदू है, हे जे नारे फक्त शिवसेनेचे होते, आज ते भगव्या शाप्या, जय भवानी जय शिवराय, गर्व से कहो हम हिंदू है, हे प्रत्येक पक्ष बोलत आहे. अस्तित्वहीन पक्ष झाले. उद्धव ठाकरे हे दुबळे करून ठेवले. ईडी, सीबीआय ह्या स्वतंत्र ज्या संस्था आहेत याचा दबाव त्यांच्यावर टाकून चांगले चांगले उद्धव साहेबांच्या मागचे लोक गेले. लोकसभेत त्यांना चांगलं यश प्राप्त झालं, पण पैशाच्या जोरावर ते कमी पडले. आणि जनसंपर्क जो हो उद्धव साहेबाचा कमी आहे. अजूनही आदित्य ठाकरे हा महाराष्ट्रात फिरत नाहीये. बापाच्या आजोबाच्या भरोशावरच फक्त हे शिवसेना चालू आहे. पण तेच अलग राहून सुद्धा शिंदे साहेब हे जमिनीवर आहेत. एवढा मोठा बीजेपीचा दिग्गज नेता देवेंद्र फडणवीस हा सुद्धा जमिनीवर आहे. तो किती लुचाट आहे, किती हरामी आहे, तो भाग वेगळा, पण तो एक राजकारणाचा भाग आहे. तेच परिस्थिती शरद पवार यांनी सुद्धा, पण शरद पवार त्यांनी केली तर तो त्यांचा गनिमा कावा राहते, ते राजकारण राहते. मग जे स्वतःचा पक्ष वाढवण्यासाठी फडणवीस करत आहे. यामध्ये कुठं दूर आहे, फक्त त्यांचं जनतेशी खोटेपणा हा एक कारणीभूत आहे. अशा या परिस्थितीत अमरावती जिल्ह्यातच नाही तर दर्यापूरमध्ये शिवसेना टिकेल का? दर्यापुरात आमदार आहेत पण त्यांच्यामुळे शिवसेना वाढत आहे का? असे अनेक प्रश्नचिन्ह या दर्यापूर तालुक्यातल्या शिवसेनेवरच नाही तर अमरावती जिल्ह्यातल्या शिवसेनेवर सुद्धा कायम आहेत. पण यामध्ये गरज सरो वैद्य मरो ही परिस्थिती गजू पाटलासोबत अडसूळ यांनी केलेली आहे. हीच परिस्थिती सुनील डिकेची तिकीट काटून केलेली आहे आणि तीच परिस्थिती परतीच्या काळात साथ देणाऱ्या गोपाल अरबट यांच्यासोबत सुद्धा झालेला आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब, शेअर करण्यास विसरू नका. आपलं चॅनल आपल्या मनातील भावना लोकांसमोर मांडणारं चॅनल गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे.